Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. भडगाव पोलीस स्टेशन हद्दीत निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या वतीनं नम्र आवाहन आहे की मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी 100 दिवसांचा सात कलमी कार्यक्रम या अनुषंगानं भडगाव पोलीस स्टेशनला जो मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, त्याबाबत आपल्या माध्यमातून सर्व संबंधितांना आवाहन करून पोलीस स्टेशनमधून मुद्देमाल योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन जाण्याबाबतीत आवाहन करण्यात आलंय.
माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी 100 दिवसाचा सात कलमी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच अंतर्गत पोलीस स्टेशनमध्ये जो अनेक वर्षानुवर्ष पडलेला जो मुद्देमाल आहे, मोटरसायकल आहेत, वाहनं आहेत, बाकीचा इतर किमती मुद्देमाल आहे, तर त्या अनुषंगानं सर्वांना आपल्या माध्यमातून आव्हान करू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे 100 दिवसाच्या 7 दिवसाचा 7 कलमी कार्यक्रमाच्या अनुषंगानं पोलीस स्टेशन आवारामध्ये एकही मुद्देमाल राहणार नाही. कोणताही मुद्देमाल जो आहे, ज्याने त्याची मालकी सांगितली त्याला ताबडतोब देण्यात यावा, असं नवीन कायदा जो भारतीय नागरी सुरक्षा संहिता 2023चा कलम 106(3) प्रमाणे जे कामाला प्राधिकृत करण्यात आला आहे, त्या अनुषंगाने आपल्या माध्यमातून सर्व आरोपी असेल, फिर्यादी असेल, यांनी योग्य ते कागदपत्रांची पूर्तता केली, योग्य त्या अटी व शर्तीवरती त्यांचा जो मुद्देमाल पोलीस स्टेशनला जमा आहे त्यांनी लवकरात लवकर घेऊन जाण्याचं मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.
भास्कर शार्दुल, Daksh Police News, भडगाव.